बाकी तुमच्याकडं तुम्हाला पाहून येणं असं तुमच्यामध्ये काही नाही. म्हणून जे काही आले एक एक म्हणजे प्रत्येकाची कुंडली आपल्याकडे की कोण कशामुळे गेलेलं आहे. जे लोक तुमचेच लोक पत्रकार परिषदा घेऊन याची ईडी त्याची सीबीआय लावत होते तर तुमच्या आता सोबत मांडीला मांडी लावून बसतात. अब तुम्ही काय गोष्टी करतात, आमदाराशी संपर्क कमी झाला आणि हे झाला आणि ते झाला. आणि म्हणून ती हत्ती जर अशा पद्धतीनं अंबानी अदानी अंबानीच्या हवाली करण्यात असाल हे चुकीचं. त्यामुळं जनभावना संतप्त झालेली त्या भागातली. मी खरं तर आता पन्नास खोके एकदम ओके जी कैलास गोरंट्याल यांनी घोषणा दिली होती, हे खोके पुरवणारे हेच भारतीय जनता पार्टीचे लोक आणि आता ते तिथंच जाऊन बसलेले. ही वैचारिक दिवाळखोरी आहे.
चला बरे.
बडे बडे
बरोबर. दादा, मराठी भाषेच्या नावाने जर हिंसा होत असेल तर त्यावर कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ठाकरे बंधूंना हा इशारा आहे आणि निशिकांत दुबे महाराष्ट्रात आले तर त्यांचं स्वागतही करू असं फडणवीस म्हणाले.
याचा अर्थ तर स्पष्ट आहे की मराठी भाषेचे विरोधक हेच आहे. कारण बातों के भूत लातों से मानना पडता उनको, कारण यांना बात कळतच नाही तर म्हणून लाता माराव्या लागतात आणि त्या एक भावना असतात असं मला वाटतं. आणि म्हणून निशिकांत दुबेंनी यावं ना, स्वागत तुम्ही करणार तर आम्ही स्वागताला येऊ ना तुमच्यासोबत, निश्चित येऊ.
उद्धव ठाकरे यांच्याकडे काय खोके कमी आहेत का, असा सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत केला. आमदारांशी संपर्क तुटला होता, ठाकरे कबूल का करत नाही?
यांचा फार संपर्क आहे का? यांचा किंवा यांच्या पक्षाच्या नेत्यांचा फार संपर्क आहे का? मला असं वाटतं आमदाराशी संपर्क तुटला वगैरे पेक्षा तुमची ईडी सीबीआय जर बाजूला केली ना आणि पोलीस बाजूला केलं तर हे याच्यातले सगळेच्या सगळे वापस परत धावत येतील या मेंटॅलिटीमध्ये ना. आजही तुमच्या मानसिक दबावाखाली तुमच्याबरोबर काम करतात. बाकी तुमच्याकडं तुम्हाला पाहून येणं असं तुमच्यामध्ये काही नाही आहे. म्हणून जे काही आले एक एक म्हणजे प्रत्येकाची कुंडली आपल्याकडे की कोण कशामुळे गेलेलं आहे. जे लोक तुमचेच लोक पत्रकार परिषदा घेऊन याची ईडी त्याची सीबीआय लावत होते तर तुमच्या आता सोबत मांडीला मांडी लावून बसतात. अब तुम्ही काय गोष्टी करतात, आमदाराशी संपर्क कमी झाला आणि हे झाला आणि ते झाला. आमदारांच्या ईडी लावल्या, वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या लावल्या आणि तुम्ही त्यांना कळायला लावलं, हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
गोल टोपीवाल्यांना मारा आणि मदरशात marathi शिकवा असं मंत्री नितेश राणे म्हणाले.
नितेश राणे याच्यावर कोणतं आपण रिॲक्शन देऊ नये असं मला स्पष्ट वाटतं. त्यांच्या विचाराला काही व्हॅल्यू नाही, त्यांच्या पक्षात व्हॅल्यू देत नाही, तर आम्ही काय विचारायचं त्यांना?
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या मनात काय आहे हे सांगू शकत नाही, मात्र मुंबई महापालिकेवर ही महायुतीचा झेंडा फडकणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
कोणी थांबवलं तुम्हाला? त्यांना कोणी थांबवलं?
काल मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकी दिल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी.
मी नाही बघ, तुम्ही मला जरा काही विषय विचार, तू काय केलं मी काय केलं हे तुम्ही रिॲक्शन नका विचारू मला. माझ्याकडून काय हे काय ते सांगा ना. तुम्ही नितेश राणे बोलला, मेघना बोर्डीकर, मी काय करू त्याला? त्यांचं त्यांना विचारा, मला काय घेणं नाही त्यांचं.
दादा, कोल्हापुरातील नागरिक संतापलेले आहेत, कारण त्या ठिकाणी माधुरी हत्ती जी आहे ती अंबानीच्या गार्डनला गेलेली आहे.
हो,
संताप व्यक्त केला जातोय, जिओचे कार्ड पोर्ट केले जातात आणि अंबानीच्या विरोधामध्ये एक मोठा लढा उभा तयार झालेला आहे आणि त्यानंतर विरोधी पक्षाची भूमिका काय आहे?
विरोधी पक्षाची याच्यात पक्षाचं काही आवश्यकता असण्याची गरज नाही, परंतु ज्या पद्धतीनं एक भावनिक नातं त्या हत्तीनीशी, मला वाटतं महालक्ष्मी का महादेवी नाव, माधुर काय नाव आहे तिचं.
माधुरी,
आणि आता हे प्राणी मात्र प्राणी संघटनेवाले तर सगळीकडेच जात असतात, ठीक आहे, त्याला उपाय करता येऊ शकतो, परंतु ज्या पद्धतीनं या हत्तीनीशी एक भावनिक नातं आजचं नाही आहे, मागच्या मी जे माहिती घेतली त्याच्याप्रमाणे कित्येक शेकडो वर्षापासून अशा पद्धतीनं ही हत्ती तिचं भावनिक नातं समाजाशी तर आहे, त्या भागातील जनतेशी आहे. आणि म्हणून ती हत्ती जर अशा पद्धतीनं अंबानी अदानी अंबानीच्या हवाली करण्यात असेल हे चुकीचं. त्यामुळं जनभावना संतप्त झालेली त्या भागातली मी आत्ताची माहिती घेतली की जे राजू शेट्टी त्यांनी तर सकाळी चार वाजेपासून पदयात्रा सुरू केलेली आहे. आणि असे भावनिक नातं काही काही आपल्या म्हणजे सगळ्या हिंदुस्थानात असा प्रकार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी छोट्या छोट्या विषयाशी भावनिक नातं असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे जैन बांधवांचं प्रामुख्यानं या हत्तीनीशी भावनिक नातं आहे. आणि मला या सगळ्या परंपरा प्रथा आपण पाळल्या पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून या हत्तीनीशी जे जोडलेल्या भावना आहे याच्याशी सरकारने खेळू नये असं स्पष्टपणे वाटतं.
राज्य सरकारमधील बरेचसे मंत्री कुणी रम्मी खेळत आहे, कुणी कुणाला मारायच्या धमक्या देत आहे. संजय केनेकरांची एक ऑडिओ क्लिप समोर आली, ज्यामध्ये एका इसमाने प्रश्न विचारला होता तर त्याला मारायची धमकी दिली, तंगडी तोडायची धमकी दिली आणि अशा प्रकारे लोकप्रतिनिधी धमक्या देणं कितपत योग्य वाटतं?
हे काय पहिलं उदाहरण नाही, हे अनेक उदाहरणं आहेत सत्ताधारी पक्षाच्या लोकांचे. मग ते बुलढाण्याचा आमदाराचा असेल, ते पडळकराचा असेल, ख्रिश्चन बांधवांना ठोकून काढू, आणि आता संजय केनेकर कोणाला बोलले असेल मला माहिती नाही कोणाला बोलले, परंतु मला असं वाटतं असं कोणीच कोणाला बोलू नये असं मला तरी वाटतं.
संजय शिरसाटांचं एक आणखी वक्तव्य समोर आलंय, कुणी पाच कोटी माग म्हणजे कुणी पाच कोटी मागितले तर माझ्याकडे आमदारांना मी तुम्हाला दहा काय पंधरा काय त्यापेक्षा जास्त देऊ शकतो, घरचा
हां हां हां
आपल्या बाबा
पैसा थोडा ते सरकारचा पैसा.
मला वाटतं हीच मनोवृत्ती चुकीची आहे. हीच मनोवृत्ती कलंकितपणा दाखवते, आपल्या भावना दाखवते, आपल्या मनात काय आहे दाखवतं की सरकारचा पैसा म्हणजे लुटायचा पैसा आहे. ही भावना जी आहे ना, आपलं काय जातं, आपल्या काय बापाचं जातं. अरे एक एक माणसाचा एक एक रुपया टॅक्स जमा करून हे राज्य तयार होत असतं, राज्य बनत असतं. आणि म्हणून आपल्या बापाचं काय जातं, तुमच्या बापाचं जात नसेल पण जनतेच्या बापाचं जातं ना. आणि म्हणून ह्या असे जे शब्द आहे, आपल्या बापाचं काय जातं, जन म्हणजे जनतेशी यांना देणं घेणं नाही, जनतेला लुटा आणि अशा पद्धतीने जिथे जिथे द्यायचं ते द्या, ही मानसिकता याच्यातून दिसते.
बरं, एकीकडे म्हणतात की तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे घ्या, मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांची जी योजना होती एक रुपयात पीक विमा बंद केली आहे, त्यामुळे लाखो शेतकऱ्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पीक विमे भरलेले नाहीयेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये अडचण निर्माण होऊ शकते.
पाठ फिरवली.
एक तर पीक विमा योजना जी एक रुपयात होती त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे दीड कोटीच्या वर जवळपास एक साठ सत्तर पंच्याहत्तर एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या सदुसष्ट लाखाच्या आसपास शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. यावर्षी आतापर्यंत सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांनीच पीक विमा भरलेला आहे. अजून चौदा ऑगस्ट तारीख आहे, निश्चित कोटी सव्वा कोटी शेतकरी विमा भरतील. आणि याच्यात चांगली गोष्ट अशी की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं प्रमाण याला जास्त आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातल्या शेतकऱ्यांचं प्रमाण कमी आहे. यालाही कारण आहे, यालाही कारण आहे कारण मराठवाडा असो विदर्भ असो या भागात पिका पाण्याच्या विषयी एक अनसर्टनिटी ज्याला म्हणता येईल, ज्याला विश्वासार्हता नाही आहे, पाऊस कधी पडेल नाही पडेल, वातावरण कसं असेल, आणि म्हणून या कारणामुळं शेतकरी पीक विमा मोठ्या प्रमाणात घेतात. परंतु एक रुपयाचा फायदा निश्चित होता, परंतु याचा गैरफायदा अनेक शेतकऱ्यांनी घेतल्यामुळे बहुधा शेत सरकारने बंद केली असावी, परंतु शेतकऱ्यांनी विमा भरला पाहिजे अशा मताचा मी तरी आहे.
पन्नास खोके एकदम ओके ही म्हण ज्यांनी सुरू केली होती, जे गोरंट्याल, त्यांनी अखेर दुसरा रस्ता पकडला आणि ज्या पक्षात गेले त्या नेत्याचं त्यांचं जमत नाहीये. मग तुम्हाला असं वाटतंय का एकत्र युती झाली, सत्ता आली, मग शिंदे सेनेतील नेत्यांना बाहेरचे नेते इन्कमिंग करून त्यांच्या खांद्यावर डोक्यावर बसवले जात आहेत, भविष्यात धोक्याची घंटा आहे?
कोण त्यांचं कोणाशी जमत नाही असं अर्जुन खोतकर थोडी त्यांचे नेते आहेत.
अर्जुन खोतकरांशी.
अर्जुन खोतकर वेगळ्या पक्षात आहे. कैलास गोरंट्याल भारतीय जनता पार्टीत गेले, भारतीय जनता पार्टी शिंदेचा पक्ष एक थोडी.
खरं तर आता पन्नास कोटी एकदम ओके जी कैलास गोरंट्याल यांनी घोषणा दिली होती, हे खोके पुरवणारे हेच भारतीय जनता पार्टीचे लोक आहे आणि आता ते तिथंच जाऊन बसलेले. ही वैचारिक दिवाळखोरी आहे.
खासदार नारायण राणे असं म्हणतात की ठाकरे घराणंच नव्हे तर उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवायला मी बसलोय.
अशा कित्येक पिढ्या येतील आणि जातील. तुमच्यासारखे असे दोन दिवसात सुनता करून आले लोक काय करणार? तुमचेच पक्ष तुम्हाला विसर्जित करावे लागले, स्वतःचे पक्ष तुम्हाला विसर्जित करावं लागले आणि तुम्ही आमच्या पक्षाच्या गोष्टी करता का? स्वतःचे पक्ष तुम्हाला वेशीला टांगावं लागले, स्वतःचे पक्ष स्थापन केले, विसर्जित केले लागले. उद्धव ठाकरेंचा पक्ष जिवंत, वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, परिषदेमध्ये सात आमदार, सत्तावीस आमदार आहे आणि नऊ दहा बारा खासदार आहे. असा पक्ष शिवसेना संपवण्याचा अजून कोणता या माईचा लाल या पृथ्वी तलावर जन्मलेला नाही. नारायण राणे तर किती जाडकी बघ.
तुम्ही काही दिवसांपूर्वी संभाजीनगरला किंवा जायकवाडीच्या पाण्यासाठी आंदोलन केले, सर्व पक्ष एकत्रित आलेले होते. मात्र काही दिवसांपूर्वी जायकवाडीचं पाणी सोडलं तर राधाकृष्ण विखे पाटील आलेले होते, त्यांच्या हातून पाणी सोडलं गेलं. तर त्यांच्या या भूमिकेला विरोध केला जातोय, कारण ज्यांनी विरोध केला पाणी देण्यासाठी तुम्ही त्यांना हाताने पाणी का सोडलं?
हे नाटक होतं. हे पाणी सोडणं आणि ते आम्ही पाणी मागणं ह्याच्यात फरक आहे. ते पाणी सोडलं, ते ओव्हरफ्लो झालं, तिकडचे सगळे वरचे धरणं म्हणून सोडलेलं आहे. परंतु जो हक्काचा वाटा आहे, वरच्या धरणाला पंच्याऐंशी टक्के पाणी मिळतं आणि खालच्या धरणाला चौसष्ट टक्के ते पंचावन्न टक्के पण आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या धोरणाला आमचा विरोध आहे. याशी काही चार दरवाजे दोन दिवस उघडले त्यांनी पाणी थोडी येत असतं. तो एक पावसाळ्यामध्ये वरती नाशिक वगैरे भागात मोठा पाऊस झाला, तिकडची धरणं तुडुंब भरली म्हणून सोडलेलं. हे काही पाणी नियमित सोडणार आहे का? नियमित जे धोरण ठरलेलं ते अंमलबजावणी करणार आहे का? तर विखेंनी याला विरोध केलेला आहे. विखेंनी या सगळ्या पाण्याच्या संदर्भात स्वतः त्यांची संस्था याविरुद्ध सुप्रीम कोर्टात गेली होती, परंतु मराठवाड्यातल्या जनतेनं त्याच्यावर विजय प्राप्त केला आहे आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्याला पाणी देण्याचे विरोधक कोण असेल ते विखे पाटील आहेत. आणि त्यामुळे असं पाणी सोडणं म्हणजे काय पाणी येणं असा त्याचा अर्थ नाही आहे.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलिसांविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश कोर्टानं दिले होते.
हे सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला हा पोलीस कोठडीत झाला. कोणता माणूस तर त्याला भेटला नाही, कोणता व्यक्ती तर त्याच्याकडे गेला नाही. याचाच अर्थ पोलीसच त्याच्यासोबत होते, बाकी कोण होता? अज्ञात कोण असेल तर ते पोलीसच असतील. आणि म्हणून या संबंधित पोलिसावर कारवाई केली पाहिजे ही मागणी सोमनाथ सूर्यवंशींची आई, भाऊ यांनी सुप्रीम कोर्टात पण जाऊन केली आहे. खालच्या कोर्टाने वरच्या कोर्टाने सुद्धा अशाच पद्धतीनं निकाल दिलेला असताना सरकार वेगळ्या पद्धतीनं या निकालाचा अर्थ लावते, परंतु जनता त्याला निश्चित ज्या ज्या वेळेस वेळ येईल त्यास उत्तर देईल. Thank you.